Good morning everyone. Maharashtra राज्य उच्च व तंत्र शिक्षण विभाग व महाराष्ट्र माहिती तंत्रज्ञान सहायता केंद्र यांच्या संयुक्त विद्यमाने करिअर कट्टा उपक्रमांतर्गत वृत्तवेध चालू घडामोडीमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. सुरुवात करूया मित्रांनो. एक परत नेहमीप्रमाणेच या चालू घडामोडीला एका महत्त्वाच्या टॉपिकपासून. नुकतंच विक्रम 1 या रॉकेटचं भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते अनावरण करण्यात आलेलं आहे. थोडक्यात याबद्दलची माहिती जाणून घ्यायचे, वैशिष्ट्य काय आणि कशाकरिता हे विक्रम 1 हे रॉकेट असणार आहे, तर त्याचं थोडक्यात वैशिष्ट्य. परीक्षेला प्रामुख्याने जे काही प्रश्न या टॉपिकवरती विचारले जातात तर ते नोट करावायचं आहे. एकतर उद्घाटनाचा एक भाग असणार आहे कोणाच्या हस्ते आणि त्यानंतर याचे वैशिष्ट्य आपल्याला जाणून घ्यायचे आहेत आणि त्याचं नेमकं काम काय आहे, हे स्वरूप काय आहे या विक्रम 1 रॉकेटचं, हे देखील आपण नोट करणार आहोत. तर मित्रांनो, जाणून घेऊ अधिकची माहिती या विक्रम 1चा नुकतंच अनावरण करण्यात आलं असल्या कारणाने. पुन्हा एकदा सर्वांना शुभप्रभात, गुड मॉर्निंग मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सर्वांचं. तर पॉइंट्स पाहूया पुढील प्रमाणे या टॉपिकचे. स्कायरूट एरोस्पेसने 27 नोव्हेंबर 2025 रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते हैदराबाद या ठिकाणी आपल्या विक्रम 1 रॉकेटचं अनावरण केलं. हे भारताचे पहिले खाजगीरित्या विकसित केलेले ऑर्बिटल क्लास रॉकेट आहे, जे कमी पृथ्वी कक्षेत लो अर्थ ऑर्बिट उपग्रह प्रक्षेपित करण्यास सक्षम आहे. या विक्रम 1 रॉकेटची वैशिष्ट्ये: सुमारे 300 किलो पेलोड कमी पृथ्वीच्या कक्षेत नेऊ शकते. हे 3D printed इंजिनने सुसज्ज आहे आणि पूर्णपणे कार्बन फायबर बॉडीपासून ते बनलेलं आहे. उद्देश: हे स्वस्त आणि जलद उपग्रह प्रक्षेपण सेवा प्रदान करेल आणि एकाच प्रक्षेपणात अनेक उपग्रह कक्षेत प्रस्थापित करू शकेल. भारतीय अंतराळ क्षेत्रातील खाजगी कंपन्यांसाठी एक महत्त्वपूर्ण पाऊल आहे आणि या रॉकेटचे प्रक्षेपण 2026 या वर्षी अपेक्षित आहे, म्हणजे पुढील वर्षी. या रॉकेटच्या साहाय्याने विविध उपग्रह कक्षेत प्रक्षेपित करण्यात येणार आहेत. थोडक्यात महत्वाची माहिती म्हणून या उपग्रहाविषयी, विक्रम 1 रॉकेटच्या विषयीची. आणि यानंतर एक महत्वाची नियुक्ती आपण पाहूया. न्यायाधीश विक्रमनाथ यांची नालसाच्या अध्यक्षपदी नुकतीच निवड करण्यात आली. एक महत्वपूर्ण नियुक्ती, ज्याविषयी म्हणजे व्यक्तिविशेषमध्ये आपण निवड आणि निधन हे दोन घटक पाहत असतोच, त्यात महत्वाचे नियुक्ती आपण याआधी पाहिलेले आहेत आणि यानंतरही महत्वाचे असतील ज्या परीक्षा अभिमुख. त्यामध्ये नालसाच्या अध्यक्षपदी विक्रमनाथ यांची नुकतीच निवड करण्यात आली. सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीशपदी न्यायाधीश सूर्यकांत यांची म्हणजे 53वे सरन्यायाधीश म्हणून निवड झाल्याच्या नंतर नालसाचे अध्यक्ष म्हणून काम पाहणारे सूर्यकांत यांच्या जागेवरती आता ते पद रिक्त झाल्याच्या कारणास्तव त्या ठिकाणी न्यायाधीश विक्रमनाथ यांची निवड करण्यात आलेली आहे. तर थोडक्यात या नियुक्तीबद्दल जाणून घेऊया.
राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी न्यायाधीश विक्रमनाथ यांची राष्ट्रीय विधिक सेवा प्राधिकरण नालसाच्या कार्यकारी अध्यक्षपदी नियुक्ती केली आहे. ही नियुक्ती विधी सेवा प्राधिकरण अधिनियम 1987 अंतर्गत करण्यात आली असून ती 24 नोव्हेंबर 2025 पासून प्रभावी आहे. ही नियुक्ती सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश म्हणून काम पाहणारे न्यायमूर्ती सूर्यकांत यांच्या सरन्यायाधीश पदावरती नियुक्तीनंतर रिक्त झालेल्या पदावर सॉरी ती झालेली आहे. तर याआधी नालसाचे अध्यक्ष म्हणून न्यायाधीश सूर्यकांत हे काम पाहत होते. त्यानंतर त्यांची सर्वोच्च न्यायालयाचे म्हणजे भूषण गवई यांच्या राजीनाम्यानंतर, भूषण गवई हे 52वे सरन्यायाधीश होते ज्यांची नियुक्ती मे महिन्यात झाली होती. त्यानंतर काही दिवसांपूर्वीच सूर्यकांत यांची सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश म्हणून त्यांची निवडीची घोषणा करण्यात आली आणि एक या आठवड्यात म्हणून आपण लास्ट वीकमध्ये 5-6 दिवसापूर्वी त्यांनी आपल्या पदाची शपथ देखील घेतली, म्हणजे सर्वोच्च न्यायालयाच्या सरन्यायाधीशपदी त्यांची आता वर्णी लागलेली आहे आणि एकूणच ते 53वे सरन्यायाधीश आहेत. मग त्यांच्या जागेवरती या रिक्त झालेल्या पदावरती त्या ठिकाणी आता विक्रमनाथ यांची निवड करण्यात आलेली आहे. ही नियुक्ती विधी सेवा प्राधिकरण अधिनियम 1987 नुसार केली जाते आणि या पदावरती सामान्यतः सर्वोच्च न्यायालयातील वरिष्ठ न्यायाधीशांना नियुक्त केले जाते. तर या नालसाच्या ज्या अध्यक्षपदी ते सर्वोच्च न्यायालयाचे जे म्हणजे ज्या ठिकाणी न्यायाधीश म्हणून त्या ठिकाणी काम करतायत त्यामधले जे कोणी सिनियर न्यायाधीश असतील त्यांची त्या ठिकाणी निवड केली जाते. तर विक्रमनाथ हे सर्वात सिनियर असल्या कारणाने त्यांची निवड या नालसाच्या अध्यक्षपदी सूर्यकांत यांच्यानंतर, न्यायाधीश सूर्यकांत यांच्यानंतर करण्यात आलेली आहे. त्यानंतर मित्रांनो, व्यक्तिविशेषमध्येच या नियुक्तीनंतर जाणून घेऊ एक निधन वार्ताविषयी थोडक्यात माहिती. तर रघुराम शेट्टी यांचं नुकतंच निधन झालेलं आहे. कर्नाटकातील रघुराम शेट्टी हे यक्षगानासाठी प्रसिद्ध आहेत. तर यक्षगायन म्हणजेच काय थोडक्यात तेही समजून घेऊया. म्हणजे नृत्य असेल, प्रसिद्ध असणारे रघुराम शेट्टी यांचं नुकतंच निधन झालेलं आहे. तर त्यांच्याबद्दल आणि एकूणच त्यांच्या कार्याचा थोडक्यात आपण या ठिकाणी आढावा घेऊ. परीक्षेकरिता अशा काही प्रसिद्ध व्यक्तींबद्दल आपण याआधी निधन वार्ताच्या माध्यमातून बऱ्याचदा माहिती घेत असतो मित्रांनो, लक्षात असू द्या. त्यात कुठल्या ना कुठल्या व्यक्तीबद्दल MPSCच्या परीक्षेत प्रामुख्याने कंबाईनचे असेल किंवा राज्यसेवेचा पेपर, त्यात तुम्हाला प्रश्न अलीकडच्या काळात हमखास विचारल्याचं दिसून येतो की म्हणजे निश्चितपणे गॅरंटी द्यायला काहीच हरकत नाही, 100% असं म्हणून मी शाश्वती या ठिकाणी की आपण जे आपल्या या करिअर कट्टाच्या माध्यमातून वृत्तवेध चालू घडामोडी जे सदर स्टार्ट केलेला आहे तेव्हापासून ज्या व्यक्तींच्याबद्दल निधन वार्तामध्ये ज्यांच्याविषयीची माहिती घेतली त्यावरती प्रश्न 100% परीक्षेत विचारला गेलेला आहेच. तुम्ही कुठलाही काढून पहा, दोन्ही परीक्षेमध्ये मी उदाहरण देईल. 1 डिसेंबर 2024 रोजी राज्यसेवेचा पेपर झाला, त्यानंतर काल म्हणजे लास्ट या महिन्यामध्येच 9 नोव्हेंबर रोजी राज्यसेवेचा पुन्हा एकदा या वर्षीचा पेपर झाला. तर त्या दोन्ही परीक्षेमध्ये व्यक्तिविशेष महत्त्वाचा घटक होता. 24च्या परीक्षेत तर मित्रांनो दोन प्रश्न निधनवरती विचारले गेले होते या घटकावरती आणि 25मध्येही आपल्याला विचारले गेलेले आहे मारुती चितमपल्ली यांच्याविषयी. ओके, आणि त्यांच्या निधनानंतर आपण जून महिन्यात निधन झालं होतं, तर अगदी सविस्तर त्यांच्या ग्रंथ म्हणजे ज्यांनी काही पुस्तकं लिहिलेली आहेत तिथेपासून सविस्तर माहिती घेतली होती आणि त्याला अनुसरूनच क्वेश्चन परीक्षेत विचारला गेला होता. तर थोडंसं या परीक्षेची जे विद्यार्थी तयारी करतायत तर या व्यक्तिविशेषच्या निधन या घटकाकडे बारकाईनं पाहायचं आहे, त्यावरती आपल्याला क्वेश्चन विचारले जात असल्याचे दिसून येतं. वेगवेगळ्या क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या व्यक्तींबद्दल आवर्जून विधानात्मक स्वरूपात म्हणा किंवा त्यांना मिळालेले असतील मान सन्मान अथवा त्यांनी लिहिलेले काही पुस्तके, तर त्यावरती क्वेश्चन आवर्जून विचारले जातात. ओके, तर ते थोडंसं नोट करा, त्यांचं क्षेत्र कशाशी संबंधित आहेत आणि एकूणच पार्श्वभूमी वगैरे ही सर्व माहिती आपल्याला घ्यावायची आहे. तर आपण जाणून घेणार आहोत थोडक्यात रघुराम शेट्टी यांच्याविषयीची माहिती, जी आजच्या भागामध्ये महत्त्वपूर्ण एक व्यक्तिमत्व म्हणून आपण जे यक्षगानाकरिता प्रसिद्ध होते त्यांच्याबद्दल, त्यांचं नुकतंच निधन झालेलं आहे. प्रसिद्ध यक्षगान कलाकार रघुराम शेट्टी यांचे नुकतेच निधन झाले. ते एक लेखक, कलाकार आणि यक्षगान परंपरेतील एक महत्त्वाचे व्यक्तिमत्व होते, ज्यांनी या पारंपरिक कला प्रकाराला सामाजिक जाणीवेची जोड दिली. यक्षगान म्हणजे तुमच्या लक्षात आलं असेल. ओके, पुन्हा एकदा, म्हणजे एकूणच जो संगीत प्रकार एक तर लोक लोक नृत्य प्रकार म्हणून म्हणजे नृत्य असेल, संगीत असेल, ओके, या सर्वांच्या बाबतीत म्हणजे नाटक रचना, त्यात स्वतः संगीत देणं आणि त्यातून कलेची मांडणी करणं याकरिता या ठिकाणी म्हणजे रघुराम शेट्टी हे म्हणजे फेमस होते, प्रसिद्ध होते यासाठी या क्षेत्रात आणि त्याला यक्षगान असं म्हटलं जातं. ओके, तुमच्या मना लक्षात आलं असेल तर यक्षगान म्हणजे काय नेमकं, हा काय प्रकार आहे हे जरी आपल्याला प्रश्न पडला असेल तर त्याचंही आपण उत्तर दिलेलं आहे, नोट करा. आणि त्यांचा जन्म 1938 या वर्षी कर्नाटकमधील कंदवार या गावात झालेला होता. बालपणापासूनच त्यांना यक्षगानाची आवड होती आणि पुढे त्यात त्यांनी साहित्य आणि संगीताची आवड देखील मिसळलेली होती. ओके, या सर्वांचं सांगड घालून म्हणून आपण एकत्र त्यात ते प्रेझेंट करणं त्याला यक्षगान असं म्हटलं जातं. गावात सादर होणाऱ्या यक्षगानाविषयी त्यांच्या मनात बालपणापासूनच कुतूहल निर्माण झालं होतं. पुढे त्याला साहित्य आणि संगीतातील स्वारस्याची साथ लाभली. लहान मुलांचे यक्षगान म्हणून ओळखल्या जाणाऱ्या भागवतिका भागवतिका या आख्यानात ते सहभागी झाले आणि तेव्हाचा त्यांच्या नृत्याभिनय पाहून बाल भागवत म्हणून गावात त्यांना ओळखलं जाऊ लागलं. बाल भागवत, ओके, त्यांना एक टोपण नाव किंवा एक उपाधी म्हणून थोडक्यात ती मिळालेली होती. या त्यांच्या नृत्य अभिनयाला त्या ठिकाणी म्हणजे त्याची एक प्रशंसा म्हणून आपण त्या ठिकाणी करण्यात आली होती आणि बाल भागवत हे त्यांना नाव त्या ठिकाणी या नावाने समजा बहुधा ते ओळखले जायचे. ओके, बाल भागवत हे लक्षात ठेवायचं आहे. परीक्षेला विधानात्मक स्वरूपात तो एक शब्द आपल्याला महत्वाचा असणार आहे. पुढे शिक्षकी पेशा स्वीकारलेल्या शेट्टींनी नेताजी हायर प्रायमरी स्कूलमध्ये 35 वर्ष शिक्षक आणि त्यानंतर मुख्याध्यापक म्हणून नोकरी केली. जी पण आपली मूळ आवड असलेल्या यक्षगानाला त्यांनी कधीही म्हणजे अंतर दिलेलं नाही. जत्रेतल्या तंबूत सादर केल्या जाणाऱ्या यक्षगानासाठी शेट्टी यांनी लिहिलेले अनेक प्रसंग गाजले. त्यांनी लिहिलेले चेलुवे चित्रवती, रतिरेखा, श्रीदेवी श्रीदेवी बाणशंकरी, शूद्र तपस्विनी इत्यादी प्रसंग आजही सादर केले जातात. याचं लिखाण जे आहे, जे आता मेन्शन केलंय, ते सर्व रघुनाथ शेट्टी यांनी लिहिलेलं आहे. कुंदपूर तालुक्यातील कन्नड साहित्य परिषदेच्या अध्यक्षपदी धुरा त्यांनी 4 वर्ष सांभाळली. यक्षगान हा लोककला प्रकार असल्यामुळे साधारण 1950च्या दशकापर्यंत यात लिखित संहिता नसे. कलावंतांना मौखिक परंपरेने आख्यान माहिती असे आणि कलाकार आपापल्या परीने समरसून ते सादर करीत. ही पद्धत 60च्या दशकापासून बदलत गेली. शेट्टी हे या लिखित संहिता परंपरेचे वारसदार होते. 1978 पासून आजवर त्यांनी या लोककलेची अविरत सेवा केली. त्यातील परिवर्तने अनुभवली आणि परिवर्तनाचे ते कारणही ठरले. तर एकूणच त्यांच्याबद्दलची ही सविस्तर माहिती म्हणून मित्रांनो, एक महत्त्वाचे टॉपिक घेऊन आपण आजच्या भागात आलेलो होतो आणि त्यात सर्व परीक्षा अभिमुख आणि महत्त्वाचे आहेत. एक नियुक्ती आणि ज्या रॉकेट वनचं नुकतंच प्रक्षेपण करण्यात आलेलं होतं आणि त्यानंतर एका व्यक्तिविशेष म्हणजे रघुराम शेट्टी यांच्याविषयीच्या माहितीनंतर वळूया मित्रांनो आजच्या भागातील प्रश्नोत्तराच्या सेशनकडे. आजचा विषय असेल राज्यशास्त्र. आपण परवा मला वाटतं चालू घडामोडीपासून स्टार्ट केलं होतं, त्यानंतर कालच्या भागात इतिहास आणि आज पॉलिटी या विषयाचे 10 प्रश्न या ठिकाणी पाहणार आहोत. तर सर्वांनी या प्रश्नांची उत्तर देण्याचा प्रयत्न करायचा आहे. मित्रांनो, जाणून घेऊया आजच्या भागातील प्रश्न उत्तरे. विषय असेल आजचा आपला राज्यशास्त्र. ओके, चला पाहूया पहिला प्रश्न या विषयाचा तुमच्या समोर. खालीलपैकी कोणत्या व्यक्तीला पदावरून दूर करताना महाभियोग पद्धत वापरली जात नाही? पर्याय क्रमांक 1 राष्ट्रपती, पर्याय क्रमांक 2 राज्यपाल, पर्याय क्रमांक 3 मुख्य निवडणूक आयुक्त, पर्याय क्रमांक 4 सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश. येस, गुड मॉर्निंग, सर्वांचं स्वागत. सुप्रिया पाटील, वर्णिका, स्वागत आहे तुमचं. Very good morning. विषय राज्यशास्त्राचा. चलो सांगा उत्तर काय असतील. प्रश्न क्रमांक पहिला. आणि महाभियोगची पद्धत आहे तर कोणाला पदावरून दूर करताना वापरली जात नाही, तर ती म्हणजेच राज्यपाल यांना. पर्याय क्रमांक 2 मित्रांनो या प्रश्नाचं योग्य आन्सर असेल. सर्वांनी नोट करायचं आहे. ओरोनिका यांचं उत्तर अगदी करेक्ट, राज्यपाल. ओके, येस. यानंतर नेक्स्ट वन, लगेच वळूया दुसऱ्या प्रश्नाकडे.
रिकाम्या जागेच्या माध्यमातून व्यक्ती परत म्हणजे पद जे आहे त्यांचं ते ओळखायचं. तर कोण मुख्यमंत्री आणि मंत्रिमंडळाच्या सल्ल्याने आपले अधिकार वापरू शकतात? पर्याय क्रमांक 1 राष्ट्रपती, पर्याय क्रमांक 2 पंतप्रधान, पर्याय क्रमांक 3 राज्यपाल, पर्याय क्रमांक 4 सरन्यायाधीश. प्रश्न क्रमांक दुसरा, पॉलिटी या विषयाचा आजच्या सेशनचा दुसरा प्रश्न. चला मित्रांनो, सांगा उत्तर काय असेल. उत्तरे मात्र सर्वांनी व्यवस्थित नोट करत चला, रिव्हिजन करा. येणाऱ्या सर्व परीक्षेत तुम्हाला ते नक्कीच कामी येतील. मी ज्या सूचना वारंवार सांगत असतो, जे विद्यार्थी सिरियसली तयारी करतायत त्यांना नक्कीच आपल्या सेशनचा मित्रांनो फायदा होईल. या प्रश्न उत्तराचा आहे, तुम्ही विविध विषयांची तयारी करतायत त्यातही फायदा होईल. आणि करंट अफेअर्स तर आपण व्यवस्थित ते घेत असतोच, त्याही सर्व एकत्रितरित्या त्याचा अभ्यास करा. या सेशनच्या माध्यमातून नोट करत चला. तुम्हाला इतर कुठलंही संदर्भ साहित्य किंवा मार्केटमधलं करंट अफेअर्ससाठी पुस्तक अभ्यासण्याची गरज भासणार नाही. त्यामुळे इतकंच हे मोर दॅन सफिशियंट असणार आहे. ओके, सो दुसरा प्रश्न आणि करेक्ट आन्सर असेल मित्रांनो. या प्रश्नाच्या उत्तराकडे येतोय मी आता. करेक्ट उत्तर पर्याय क्रमांक 3. यस, ओर्णिका आणि राणी वाघमोडे यांचं उत्तर अगदी बरोबर आहे. सर्वांनी नोट करायचंय. पर्याय क्रमांक 3 राज्यपाल हे मुख्यमंत्री आणि मंत्रिमंडळाच्या सल्ल्याने आपले अधिकार वापरू शकतात. ओके, येस, सुप्रिया पाटील यांचे उत्तर अगदी करेक्ट. नेक्स्ट वन, चौथा प्रश्न, भारताचे प्रथम लोकपाल म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? पर्याय क्रमांक 1 न्यायमूर्ती दीपक मिश्रा, पर्याय क्रमांक 2 न्यायमूर्ती TM Thakur, पर्याय क्रमांक 3 न्यायमूर्ती पिनाकी चंद्रघोष आणि पर्याय क्रमांक 4 न्यायमूर्ती जगदीश सिंग खेर. यासोबतच या प्रश्नाचं उत्तर मेन्शन करायचं आहेच तुम्हाला, त्याचबरोबर आता लोकपाल म्हणून कोण आहेत हे देखील मेन्शन करायचं आहे. पाहू कोणाला माहिती असेल तर येस, तुम्ही आवर्जून ते कमेंटद्वारे कळवू शकता. चौथा प्रश्न, सॉरी आपला दोनच्या चौथा डायरेक्ट असा आलेला आहे. I think क्रमांक काहीतरी गडबडलाय असं वाटतंय. ओके, ठीक आहे, पुढं बरोबर आहे. तर मे बी मी असं म्हणेन की तिसरा प्रश्न पण आता ते परत मिसमॅच होतो, तर चौथा समजूनच आन्सर देण्याचा प्रयत्न करा. ओके, चलो, क्रमांक थोडासा गडबडला असं म्हणू आपण, पण ठीक आहे, सध्याला तिसरा म्हणून उत्तर दिला तरी चालेल. तर ओर्णिका आणि सुप्रिया पाटील यांचं उत्तर अगदी बरोबर. यस, राणी वाघमोड नाही, नाही मला 2 नाही 3 हे उत्तर करेक्ट आहे. सर्वांनी नोट करायचं, न्यायमूर्ती पिनाकी चंद्रघोष हे त्यांचे पहिले लोकपाल म्हणून नियुक्ती करण्यात आली होती. आणि क्वेश्चन असा नेक्स्ट वन की आता कोण आहेत रिसेंटमध्ये? यस मित्रांनो, तेही उत्तर तुमच्याकडनं अपेक्षित आहे. उत्तर मेन्शन करण्याचा प्रयत्न करा, रिसेंटमध्ये कोण आहेत. ठीक आहे, तोपर्यंत मी पुढील प्रश्नाकडे वळतो. जो क्रमांक आहे थोडासा हे झालेला आहे, परंतु जो क्रमांक इथे मेन्शन केलेला असणार आहे त्यालाच अनुसरून उत्तर द्या, चालेल, म्हणजे ते गडबड होणार नाही. तर पाचवाच प्रश्न आपण पुढचा गृहीत धरूया आणि त्याचं उत्तर तुम्हाला द्यावायचं आहे. सो प्रश्न क्रमांक पाचवा, भारतातील उच्च न्यायालयाबाबत खालीलपैकी कोणते विधान बरोबर नाही? ओके, उच्च न्यायालयाच्या संदर्भात काही विधानं दिलेली आहेत.
यस, सुप्रिया पाटील यांनी मेन्शन केलेलं अजय माणिकराव खानविलकर यांनी हे सध्याला यस आहेत, बरोबर, अगदी करेक्ट, नोट करू शकता. सो पाचवा प्रश्न आपला सुरू आहे. तर प्रश्न असा की उच्च न्यायालयाबाबत कोणते विधान बरोबर नाही? विधानात्मक स्वरूपात पर्याय पाहूया काय आहेत ते. पहिला पर्याय, उच्च न्यायालय जनहित याचिकांशी संबंधित याचिका स्वीकारू शकतात. पर्याय क्रमांक 2, उच्च न्यायालयाच्या प्रत्येक न्यायाधीशाची नियुक्ती राष्ट्रपती करतात. पर्याय क्रमांक 3, राज्याचे राज्यपाल उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांची नियुक्ती करतात. आणि पर्याय क्रमांक 4, उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांच्या निवृत्तीचे वय हे 62 इतकं आहे. चला सांगा उत्तर. इथे एक क्वेश्चन असेल, परत एक वेळेस तुम्हाला कमेंटद्वारे कळवायचं. या प्रश्नाच्या उत्तरानंतर मित्रांनो मला सांगा की आता सध्याला मुंबई उच्च न्यायालयाचे, सोपा प्रश्न साधा म्हणू आपण, मुंबई उच्च न्यायालयाचे सध्याला मुख्य न्यायाधीश कोण आहेत? ओके, हा एक प्रश्न असेल, उत्तर जाणून घेऊ. पाचवा प्रश्न, पर्याय क्रमांक 3 या प्रश्नाचं योग्य आन्सर आहे ओर्णिका यांचं उत्तर अगदी करेक्ट, नोट करू शकता बाकीच्यांनी आन्सर. ओके, ओर्णिका यांचं उत्तर अगदी करेक्ट आहे. पाचव्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 3, राज्याचे राज्यपाल उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांची नियुक्ती करतात का? तर नाही, उच्च न्यायालयाच्या राज्याच्या न्यायाधीशांची नियुक्ती हे राष्ट्रपती करतात. ठीक आहे, हे आपल्याला माहिती आहे. तर सोपा प्रश्न होता असं म्हणू आपण, फक्त विधानं होते अशी मोठी मोठी दिलेली, त्यामुळे थोडंसं गडबडायचं नाही किंवा अगदी एकदम थोडंसं विचार करण्याची आवश्यकता नाही इतकं, आपण फक्त व्यवस्थित वाचल्याच्या नंतर तुमच्या लक्षात येऊन जातं. तिसरा पर्याय जो दिला होता या ठिकाणी तो अत्यंत सोपा होता. ठीक आहे, त्यामुळे उत्तर पर्याय क्रमांक 3 हे करेक्ट आहे. आणि आता उत्तर अपेक्षित आहे, सांगा कुणाला माहिती असेल तर सध्याला मुंबई उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश कोण आहेत? ओके, पाहूया आन्सर तुमचं अपेक्षित. यानंतर नेक्स्ट वन, सहावा प्रश्न, विधान परिषद असलेल्या, येस ठीक आहे, आन्सर करेक्ट करा आणि छोट्या छोट्या चुका ज्या आहेत त्या मात्र परीक्षेत व्हायला नको. इथे बिंदास्त उत्तर चुकू द्या, काय हरकत नाही, एक सरावाचं प्लॅटफॉर्म आहे असं समजायचं आहे आपल्याला आणि बिंदास्तपणे उत्तर मात्र द्यायचे, त्यामुळे आपला एक चांगला सराव होतो आणि ज्या चुका होतात अनावधानाने त्या मात्र परीक्षेत होऊ द्यायच्या नाहीत, एवढंच मात्र लक्षात ठेवा. ठीक आहे, सो सहावा प्रश्न, विधान परिषद असलेल्या राज्यातील विधान परिषदेत कमीत कमी 40 व जास्तीत जास्त त्या राज्यातील विधानसभा सदस्य संख्येच्या किती सभासद असू शकतात? एक तृतीयांश, त्यानंतर एक तृतीयांश, सॉरी दोन तृतीयांश, एक तृतीयांश, एक चतुर्थांश आणि यापैकी नाही असे पर्याय आहेत. ओके, येस, काय असेल आन्सर? प्रश्न क्रमांक सहावा.
चला सांगा उत्तर. यस, उत्तर तुमचं बरोबर आहे. जो प्रश्न विचारला गेला होता मगाशी, कोण उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश आहेत, तर वरुणिका आणि सुप्रिया पाटील यांनी मेन्शन केलेलं होतं की यस, चंद्रशेखर हे सध्याला आहेत. आणि मित्रांनो, या सहाव्या प्रश्नाचं करेक्ट आन्सर आहे पर्याय क्रमांक 2. ओके, पर्याय क्रमांक 2, ओम पवार यांचं उत्तर बरोबर आहे. सर्वांनी नोट करायचं, ज्यांचं उत्तर चुकलंय त्यांनी मात्र लगेच करेक्शन करून घ्या. ठीक आहे, ओम पवार यांनी मात्र करेक्ट उत्तर दिलेलं आहे सहाव्या प्रश्नाचं. तर एक तृतीयांश, ओके, एक तृतीयांश हे लक्षात घ्या. सहाव्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 2. नेक्स्ट वन, पुढील प्रश्न, सातवा प्रश्न. खालीलपैकी कोणत्या घटना दुरुस्तीनुसार देशाचे सार्वभौमत्व आणि एकात्मता यांच्या रक्षणासाठी नागरिकांच्या मूलभूत हक्कांवर बंधने घालण्यात आली? पर्याय क्रमांक 1, 14वी घटना दुरुस्ती. पर्याय क्रमांक 2, 16वी घटना दुरुस्ती. पर्याय क्रमांक 3, 24वी घटना दुरुस्ती. यस, आणि लास्ट वन, चौथा पर्याय, 39वी घटना दुरुस्ती. चलो नेक्स्ट आणि सातवा प्रश्न राज्यशास्त्र या विषयाचा, आजच्या सेशनचा. सांगा उत्तर काय असेल? पर्याय फक्त रिपीट करतो, 14वी, 16वी, 24वी आणि 39वी घटना दुरुस्ती असे पर्याय आहेत. ठीक आहे, चलो. कोणत्या घटना दुरुस्तीनुसार देशाचे सार्वभौमत्व आणि एकात्मता यांच्या रक्षणासाठी नागरिकांच्या मूलभूत हक्कांवर बंधने घालण्यात आली? तर या प्रश्नाचं योग्य आन्सर असेल, यस, आणखीन उत्तराची अपेक्षा, सांगा. तर उत्तर नोट करायचे पुन्हा एकदा. या प्रश्नाचं योग्य आन्सर असेल, आता उत्तराकडे वळूया आपण, पर्याय क्रमांक 2, 16वी घटना दुरुस्ती. ओके, 16वी घटना दुरुस्ती सर्वांनी नोट करायचंय आणि करेक्शन करून घ्यायचं आहे. यानंतर आठवा प्रश्न. भारतीय राज्यघटनेच्या कोणत्या भागात मार्गदर्शक तत्वांचा समावेश करण्यात आला आहे? ओके, पर्याय आहेत. पर्याय क्रमांक 1 तिसऱ्या, पर्याय क्रमांक 2 पहिल्या, पर्याय क्रमांक 3 चौथ्या आणि पर्याय क्रमांक 4 दुसऱ्या. आठवा प्रश्न. नेक्स्ट आणि पुढील प्रश्न पॉलिटी या विषयाचा. कोणत्या मार्गदर्शक तत्वांचा समावेश म्हणजे भारतीय राज्यघटनेच्या कोणत्या भागात मार्गदर्शक तत्वांचा समावेश करण्यात आलेला आहे? आणि या प्रश्नाचं उत्तर मात्र अगदी करेक्ट, यस, पर्याय क्रमांक 3, चौथ्या बरोबर. ओर्णिका, सुप्रिया पाटील आणि ओम पवार यांचं उत्तर अगदी बरोबर. नोट करू शकता मित्रांनो. आठव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, चौथ्या. ओके, नेक्स्ट वन आणि आजच्या भागाचा सेकंड लास्ट क्वेश्चन, नववा प्रश्न. भारतीय संविधानात नमूद केल्याप्रमाणे पुढीलपैकी कोणत्या अनुच्छेदानुसार राज्यपालांना विशिष्ट गोष्टींबाबत विवेक अधिकार प्राप्त होतात? पर्याय आहेत. पर्याय क्रमांक 1 अनुच्छेद क्रमांक 152, पर्याय क्रमांक 2 अनुच्छेद 154, तिसरा पर्याय अनुच्छेद 160 आणि चौथा पर्याय अनुच्छेद 163. चला, आजच्या या सेशनचा राज्यशास्त्र या विषयाचा सेकंड लास्ट क्वेश्चन. मित्रांनो, एवढे सारे प्रश्न आपल्याकडे एकत्र असणार आहेत, लक्षात घ्या. तर सरळ सेवेपासून आपण थोडेसे काठीण्य पातळी काही वेळेला म्हणजे थोडेसे वाढवतो किंवा काही वेळेला साधे साधे वन लाईनरी क्वेश्चन तुम्हाला पाहायला मिळतात काही विधानात्मक स्वरूपात. या सर्वांचा म्हणजे घेण्याचा मागचा दृष्टिकोन हा आहे, उद्देश हा आहे की वर्ग 3 पासून ते वर्ग 1 पर्यंतच्या सर्व परीक्षेची तयारी करणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांसाठी प्रश्नांचं स्वरूपही लक्षात यावं आणि सर्व प्रश्नांचा सराव व्हावा, त्यामागचा हाच हेतू आहे. त्यामुळे सर्वांनी या प्रश्नांचं मात्र व्यवस्थित आन्सर नोट करायचं आहे, त्याचं रिव्हिजन करायचं आहे. स्क्रीनशॉट हवं तर घेऊ शकता तुम्ही, त्यानंतर पुन्हा एकदा सेशन पाहायचं तर पाहू शकता. मात्र या प्रश्नांचा व्यवस्थित सराव करा, जेणेकरून तुम्हाला परीक्षेत तो फायदा होणार आहे. तर मित्रांनो, या प्रश्नाचं करेक्ट आन्सर आहे पर्याय क्रमांक 4. सर्वांनी नोट करायचं आहे. ओर्णिका, सुप्रिया पाटील आणि राणी वाघमोड यांचं उत्तर अगदी करेक्ट, नोट करू शकता. अनुच्छेद क्रमांक 160. नवव्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 3 अगदी बरोबर. यानंतर शेवटचा प्रश्न, लास्ट क्वेश्चन. राज्यघटनेमध्ये मूलभूत कर्तव्यांचा समावेश कोणत्या समितीच्या शिफारशीनुसार करण्यात आला? पर्याय आहेत मित्रांनो. पर्याय क्रमांक 1 आचार्य कृपलानी समिती, पर्याय क्रमांक 2 के.एम. मुन्शी समिती, पर्याय क्रमांक 3 स्वर्णसिंह समिती आणि पर्याय क्रमांक 4 सरदार वल्लभभाई पटेल समिती. प्रश्न क्रमांक 10वा.
येस, तर करेक्ट आन्सर आलेला आहे लगेच आपल्याकडे आणि योग्य उत्तर आहे मित्रांनो, नोट करा, पर्याय क्रमांक 3, स्वर्णसिंह समिती. रोनिका, त्यानंतर स्वप्नील यांचे उत्तर अगदी बरोबर. येस, आणि सुप्रिया पाटील, ओम पवार, येस, नोट करू शकता, स्वर्णसिंह समिती. 10व्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 3 अगदी बरोबर आहे. ओके, चला तर मित्रांनो, आजच्या भागात इथेच थांबणार आहोत. आज आहे फ्रायडे. ओके, तर मग सोमवार ते शुक्रवार या वेळेत आपले सेशन असतात. जे नव्याने जॉईन होत आहेत त्यांच्यासाठी काही महत्त्वाच्या सूचना. सोमवार ते शुक्रवार या वेळेत आपले ठीक 11:30 वाजता सेशन स्टार्ट होतात. सुरुवातीला काही महत्त्वाच्या परीक्षाभिमुख चालू घडामोडी आपण घेत असतो आणि त्यानंतर विविध विषयांचा प्रश्नांचा सराव व्हावा त्या कारणास्तव त्या विषयाचे 10-10 प्रश्न रोजच्या भागात असतात. ओके, तर पॉलिटीपर्यंत आपलं झालेलं आहे. तर नेक्स्ट आता मंडेला सेशन असेल, सर्वांनी ते नोट करायचं आहे, म्हणजेच 1 डिसेंबर रोजी. ओके, आणि 1 डिसेंबर रोजी सेशन सोमवारी असणार आहे आणि विषय असेल, सर्वांनी नोट करायचं आहे, अर्थशास्त्र. जो सिक्वेन्स सुरू आहे त्याप्रमाणे ते असणार आहे. तर सुरुवातीला म्हणजेच आपण पाहत असतो चालू घडामोडी, त्यानंतर इतिहास, मग पॉलिटी, मग इकॉनॉमिक्स, त्यानंतर भूगोल आणि विज्ञान. त्यामुळे सोमवारच्या भागात अर्थशास्त्र, इकॉनॉमिक्स या विषयाचे 10 प्रश्न असतील आणि सोबतच शनिवारी रविवारच्या घडलेल्या काही महत्त्वाच्या घडामोडी सोमवारच्या या सर्व ॲड करून त्या ठिकाणी सोमवारच्या भागात त्या असणार आहेत. तर मित्रांनो, भेटूया सोमवारच्या भागात आपल्या नियोजित वेळेत ठीक 11:30 वाजता वृत्तवेध चालू घडामोडीमध्ये. Thank you so much.